मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे जानकी ही खूपच घाबरतच बाहेर आलेली असते आणि विचारू लागते, गुलाबदादा, ती लताबाई कुठे गेली? कुठेच सापडत नाही आहे. तर लगेच तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश म्हणू लागतो, काय झालं, तू एवढी घाबरलेली का आहेस? तर जानकी म्हणू लागते ऋषिकेशला की पार्वती आई कुठेच दिसत नाही आहे. तर लगेच ऋषिकेश हा खूप घाबरतो आणि म्हणू लागतो, तू या या बाजूला बघ, मी इकडे बघते. असं म्हणतच जानकी आणि ऋषिकेश हे दोघेजणही पार्वती म्हणजेच लताबाईला पाहू लागतात. तर इकडे जानकी ही बघतच सर्व बघत असते आणि विचारत असते, लाल रंगाच्या गुलाबी रंगाच्या साडी घातलेल्या बाईला तुम्ही बघितलं आहे का? पण त्या बाईला कुणीच बघितलं नाही असं म्हणू लागते. तर लगेच जानकी ही मंदिराकडे जाते आणि गुरुजींना विचारू लागते, गुरुजी, तुम्ही गुलाबी रंगाची साडी घातलेली बाई बघितली का? तर गुरुजी म्हणू लागतात, हो, मी बघितली, ती बाई आतमध्ये बसलेली आहे, म्हणजेच मंदिरामध्ये बसलेली आहे. तर जानकी ही मंदिरामध्ये जाते आणि लताबाईला शोधू लागते. तर लताबाई ही तिथेच मंदिरामध्ये देवासमोर हात जोडून बसलेली असते. लताबाई खूपच घाबरलेली असते. तर लताबाई ही जानकीला बघते आणि जानकी लताबाईला बघते. तर लताबाई जानकीसमोर हात जोडते आणि माफी मागू लागते. तर जानकी ही लताबाईला विचारेल का की हा फोटो माझ्या आईचा तुमच्याकडे कसा आला? आणि लताबाई सांगेल का की मीच तिची आई आहे म्हणून? म्हणजेच आई आणि मुलींचं नातं होईल का उघड सर्वांसमोर, हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला मग, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे मस्त सारंग हा ऐश्वर्याला सांगू लागतो, ती लताबाई घरातून पळून गेले. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा हे दोघेही त्या बाईला शोधू लागलेत. तर ती जर हाती लागली आणि त्या लताबाईने सगळं खरं सांगितलं तर सर्व काही आपला डाव पलटवेल आणि आपलं काही खरं नाही असं म्हणतच ऐश्वर्या आणि सारंग हे दोघेजणही खूपच भयंकर घाबरतात. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की.